दोंडाईचा येथील डॉक्टर सोहोनी यांच्या नेतृत्वाखाली व आर.सी.सी.राऊँडटावून अंध अपंग बांधवांना किराणा किट वाटप. सहसंपादक प्रभाकर अडगाळे. दोंडाईचा येथील अब्दुल हमीद चौकाजवळील डॉक्टर मुकुंद सोहोनी यांच्या हॉस्पिटलमध्ये आज 1000 किमतीचं किराणा किट दिव्यांग बांधवांना देण्यात आले. डॉक्टर अनुराधा सोहोनी यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत केक देखील कापण्यात आला. त्याप्रसंगी सरकारसाहेब रावल, डॉक्टर मुकुंद सोहोनी, डॉक्टर हुसेन विरदेलवाला, पत्रकार प्रभाकर आडगाळे, राजेश बागुल, आर.सी.सी.राऊंड टाऊनचे सर्व सदस्य उपस्थित होते. अंध अपंग बांधवांना 1000 रुपये किमतीचं किराणा किट वाटप करण्यात आले. हे किट चार विभागात वाटप होणार असल्याचे डॉक्टर हुसेन विरदेलवाला यांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं आहे. 25 जानेवारी, 1 फेब्रुवारी व 8 फेब्रुवारी आणि 15 फेब्रुवारी या तारखेला वाटप करण्यात येणार आहे. ज्याचे आधार कार्ड, UDID card जमा असेल त्यांनाच मिळेल अशी माहिती दिली आहे. त्यांचा ग्राउंड रिपोर्ट तयार केला आहे आमचे प्रतिनिधी प्रभाकर अडगाळे यांनी.
या किराणा किटमध्ये 15 आयटम आहेत आणि आपल्याला थैली जी डोनेशन दिले, जवाहर शेठनी दिलेली थैलीची किंमत तरी 8 ते 10 रुपये, 1000 थैले दिले त्यांनी.
शोभा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, birthday to you.
अजून एकदा.
हॅलो, सगळ्यांना नमस्कार करतो आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आर.सी.सी.राऊंड टाऊन अपंग संस्था दोंडाईचा या संस्थेमार्फत दरवर्षी आपल्याला रेशन आणि ब्लँकेट याची वाटप करते. या संस्थेमार्फत आपले जे आहेत मेन सूत्रधार भूषणभाई बिरदेलवाले आणि आपले सोनी डॉक्टर सरकार राहुल साहेब, आपल्या सोनीताई साहेब आणि नामदेव भाऊ. आताच आपण सोनीताई ताईंचा आणि नामदेव भाऊंचा बड्डे साजरा केला.
पण आज आपल्या या हुसेनभाईंचं जे कार्य आहे ते नुसतं रेशनिंग आणि ब्लँकेट देण्यात मर्यादित नाही. ते रोज संध्याकाळी दोंडाईच्यामध्ये जेवणही वाटप करतात गोरगरिबांना आणि ज्याच्याकडे सर्टिफिकेट नसेल त्याला गाईडलाईन देतात, सिव्हिलला पाठवतात, त्याचं अपंग सर्टिफिकेट, UDID plus त्यांनी एक अंध विद्यार्थिनी दोंडाईच्याची धुळे अंधशाळेत माझ्यामार्फत म्हणजे त्यांनी स्वतःहून दाखल केली आणि ते त्यांना मी सांगितलं की असेच आमचे अंध लहान मुलं मुली असले की यांना धुळे अंधशाळेत दाखल करा. ते हुसेनभाईंनी तो मोठा सिंहाचा वाटा उचललेला आहे आणि जेव्हाही काही ते रेशन वगैरे वाटप करतात किंवा काही करतात त्यांचा मला कॉल येतो धुळ्याला आणि मी धुळ्यावरून बऱ्याचशा लोकांना घेऊन डॉक्युमेंट, पण इतकं सूत्रबंद कारभार आहे हुसेनभाईंचा की त्यांना गोंधळ गडबड चालत नाही, शांततेत कुठलंही काम केलं पाहिजे. तर खरंच मी आज सोनी डॉक्टर साहेबांना, रावल साहेबांना, ताई साहेबांना, नामदेव भाऊ आणि त्यांचे जेवढे सहकारी आहेत रोटरी क्लबचे यांच्या मार्फतच ते भूषणभाई पुढे काम करतात. मी भूषणभाईंना हे केलं, ते म्हणाले मी एकटा नाही रामचंद्र भाऊ, माझ्यासोबत माझी पूर्ण टीम आहे. आणि म्हणून खरंच सांगतो की त्यांनी आणखी एक मोठं काम केलं आहे आमच्या अंध विद्यार्थ्यांसाठी. मोबाईलमध्ये एक असं ॲप मागून दाखवलं अहमदाबादवरून की ते मोबाईल ॲप जर आपण दाबलं तर साखरचा डबा.